Good evening friends. बऱ्याचदा आपण असे उद्गार बोलतो, काढतो, सोपं नाही, कठीण नाही, रस्ता नाही, ओलं नाही, अशा प्रकारचे वाक्य आपण वापरत असतो. कधी कधी आपण सोपं दिसतं, कठीण दिसतं, योग्य दिसत नाही, अयोग्य दिसत आहे, तर अशा प्रकारची वाक्यरचना आपण वापरत असतो. म्हणजे ह्या जीवनामध्ये जगत असताना आपल्या तोंडातून कोणते उद्गार निघतील चांगले आपण सांगू शकत नाही. आपण कोणत्या प्रकारचे वाक्य बोलणार हे देखील आपण सांगू शकत नाही. मग आपण जसं मराठीमध्ये बोलतो, आपण ज्याप्रमाणे मराठीतून मराठीतून संवाद साधण्याचा प्रयत्न करतो, मराठीतून एखाद्या विषयावर चर्चा करण्याचा प्रयत्न करतो, मराठीतून एखाद्या विषयावर स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न करतो, अगदी त्याचप्रमाणे आपल्याला इंग्रजी बोलता येईल का? अगदी त्याचप्रमाणे आपल्याला इंग्रजीमध्ये भाषांतर करता येईल का? अशा प्रकारचा जर आपण सकारात्मक विचार केला तर प्रत्येक मराठी वाक्याचे आपण इंग्रजी वाक्य बोलू शकतो किंवा प्रत्येक इंग्रजी वाक्याचे आपण मराठी वाक्य करू शकतो. पण खेळ असा आहे विद्यार्थी मित्र हो, जर मराठी वाक्याचे इंग्रजी वाक्य करायचे असेल किंवा इंग्रजी वाक्यांच्या मराठीत करायचे असेल तर एक गोष्ट फार महत्वाची म्हणजे वर्ड पॉवर्स आपल्याकडे असली पाहिजे. वर्ड्स पॉवर, शब्द संपदा असली पाहिजे. व्होकॅब्युलरी म्हणतो आपण त्याला किंवा कोणी कोणी त्याला ग्लॉसरी म्हणतं, बरोबर आहे की नाही? म्हणजे जितके शब्द अधिक प्रमाणात आपल्याला माहिती असतील त्याच वेगाने, त्याच गतीने आपण मराठी, इंग्रजी किंवा या देशातील, जगातील कोणतीही भाषा शिकू शकतो प्रयत्नाने. तर फळ्यावर जी काही मी वाक्य लिहिलेली आहेत ती वाक्य किंवा ते शब्दसमूह इंग्रजीत कसे लिहितात ते बघूया. बघा, आपण म्हणतो ना सोपं नाही. जर मला एखाद्याने प्रश्न केला इंग्रजी शिकणं सोपं आहे का हो सर, मग मी म्हणेन सोपं आहे प्रयत्नांनी, पण प्रयत्न केलाच नाही तर सोपं नाही, बरोबर? मला विचारलं की गणित शिकणं कठीण नाही, मी म्हणेन गणित शिकणं कठीण नाही, सोपं आहे, प्रयत्न केला तर शिकू शकतात, आणि प्रयत्न नाही केला तर गणित शिकणं देखील कठीण आहे इंग्रजीप्रमाणे. तर अशा प्रकारचे शब्दसमूह इंग्रजीमध्ये कसे लिहितात ते आपण बघू. बघा, सोपं नाही. आता हा जो नाही शब्द आहे याच्यासाठी विद्यार्थी मित्र एक शब्द लिहा, नॉट. या नाही शब्दासाठी काय लिहिणार? नॉट. आता सोपं म्हणजे काय? इझी, not easy. बघा, not easy, नाही म्हणजे नॉट आणि सोपं म्हणजे इझी. Not easy, सोपं नाही. कठीण नाही, या नाहीसाठी काय लिहिणार? नॉट. आणि कठीण म्हणजे काय? डिफिकल्ट.
म्हणजे कठीण नाही. वरती सोपं नाही वरच्या वाक्यामध्ये, खालच्या वाक्यामध्ये कठीण नाही, राईट? तर अशा प्रकारची वाक्य आपण लिहू शकतो. इथे नाही, नाही साठी काय? नॉट. आणि इथे म्हणजे काय? हिअर. इथे नाही. आपल्याला जर कोणी विचारलं, आमच्या श्याम तुमच्या घरी आला का हो, आमच्या रवींद्र तुमच्या घरी आला का, आमची प्रेरणा तुमच्याकडे आली का, आपण म्हणतो नाही हो, इथे नाही, not here, इथं आले नाहीत ते. तेथे नाही, हा नाही म्हणजे काय? नॉट. आणि तेथे म्हणजे काय? There, not there, बरोबर? असं नाही, नाही म्हणजे काय? नॉट. आणि असं म्हणजे सो, not so. मग आपण अशा पद्धतीने बोलू शकतो ना. काय अडचण काय आपल्याला? आपल्याला जर कोणी म्हटलं सोपं नाही, इंग्रजीमध्ये म्हणा not easy. कठीण नाही, not difficult. इथे नाही, not here. तेथे नाही, not there. असं नाही, not so. अशा प्रकारची वाक्य आपण बोलू शकतो. आणि मध्ये एक मी एक रेषा घेतलेली आहे, म्हणजे ही वरची वाक्य वेगळ्या प्रकारची आहेत आणि खालची वाक्य वेगळ्या प्रकारची आहेत, त्यामुळे मी एक रेषा घेतलेली आहे बरं का. Don't make confusion, confuse होऊ नका. तर आता सोपं दिसतंय, स्वच्छ दिसतंय, नवीन दिसतंय, जुनं दिसतंय, ओलं दिसतंय, है ना? म्हणजे आपण आपले कपडे वाळायला टाकलेले आहेत, मग कपडे वाळले की नाही, सुकले की नाही आपण बघायला जातो. मग आपण बघतो ओलं दिसतं, म्हणजे कपडे अजून ओले आहेत, ओलं दिसतंय थोडं, बरोबर आहे की नाही? येते लक्षात? त्याच्यानंतर आपण एखाद्या ठिकाणी गेलो की ज्या ठिकाणी आपण कधी गेलोच नाही आणि आपल्याला ते काम अचानक करत करावं लागलं, तर आपण म्हणतो सोपं नाही, म्हणजे कठीण दिसतंय, कठीण दिसतंय ना, चालणं कठीण आहे हो, तिथपर्यंत पोहोचणं कठीण आहे, बरोबर आहे की नाही? समजा आपल्याला एखादं गणित दिलं, आपण एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा, चार वेळा प्रयत्न केला, पण गणित सुटलं नाही, ते आपल्याकडनं सॉल्व्ह झालं नाही, कठीण दिसतंय, अवघड दिसतंय, बरोबर आहे की नाही? तर अशा पद्धतीची वाक्य आहेत. मग ते इंग्रजीमध्ये कशी बोलतात त्याच्या अगोदर ते मराठीमध्ये मी काय लिहिलेलं आहे ते वाचून दाखवतो. सोपं दिसतंय, स्वच्छ दिसतंय, नवीन दिसतंय, जुनं दिसतंय, ओलं दिसतंय, बरोबर? तर आता बघा, सोपं दिसतंय. आता दिसतंय जो शब्द आहे याच्यासाठी लिहा लुक्स, एस लावा त्याला, लुक्स. आणि सोपं म्हणजे काय? इझी. लुक्स इझी, सोपं दिसतंय. आता सी इझी, वॉच इझी असं नका म्हणू, हा लुक्स इझी है ना. लुक्स हा शब्द अप्रोप्रिएट, सुटेबल आहे त्या ठिकाणी. सोपं दिसतंय, लुक्स इझी. स्वच्छ दिसतंय, लुक्स क्लीन, फुल स्टॉप. नवीन दिसतंय, Looks new, नवीन दिसतंय, looks new. समजा आपण अचानक नवे कपडे घातले आणि आपला मित्र म्हणाला, "Looks new dress", नवीन ड्रेस दिसतोय, राईट? आणि आपण अगोदरचे पूर्ववत कपडे घातले, आपण जे दररोज वापरतो, लुक्स ओल्ड, जुने कपडेच आहेत. पण नवे दिसले तर लुक्स न्यू, है ना? त्याच्यानंतर जुनं दिसतंय. आता जुनं दिसतंय म्हणजे काय? Looks old. आणि ओलं दिसतंय म्हणजे looks wet, W E T, wet, right? तर अशा प्रकारची वाक्य आपण बोलू शकतो. बघा, सोपं दिसतंय. मग दिसतंय साठी काय सांगितलं मी तुम्हाला? लुक्स. आणि सोपं म्हणजे काय? इझी. Looks easy, सोपं दिसतंय. स्वच्छ दिसतंय, लुक्स क्लीन. दिसतंय म्हणजे लुक्स आणि स्वच्छ म्हणजे क्लीन. नवीन दिसतंय, लुक्स न्यू. जुनं दिसतंय, लुक्स ओल्ड. ओलं दिसतंय, लुक्स वेट. अशा पद्धतीने तुम्ही पण वाक्य शोधा, वाक्य शोधा, आपल्या वहीमध्ये लिहा. मराठीतून इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करा, इंग्रजीतून मराठीत ट्रान्सलेट करा. शंभर टक्के आपल्याला इंग्रजी आल्याशिवाय राहणार नाही. फक्त लिहू नका, फक्त लिहू फक्त लिहू नका, फक्त वाचन करू नका, बोला. Try to speak, try to speak. तुम्ही जितकं बोलणार तितकं तुम्हाला येणार. आणि आपण बोललोच नाही तर आपण एक वर्ष शिका, दोन वर्ष शिका, दोन महिने शिका, चार महिने शिका, काही उपयोग होणार नाही. Action speak louder than words. कृती विना वाचाळता व्यर्थ आहे. मी कितीही बोललो पण मी कृतीच केली नाही तर माझ्या बोलण्याला काही अर्थ नाही. म्हणून मी म्हटलं, action speak louder than words. तर हा व्हिडिओ आपला कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशी छोट छोटी वाक्य बोलण्याचा प्रयत्न करा. छोट छोटी वाक्य बोलण्याने आपल्याला छोटा छोटा अनुभव येईल. तो छोटा अनुभव मोठ्या अनुभवामध्ये रूपांतरित होईल आणि एक दिवस आपण चांगल्या प्रकारे इंग्रजी लिहू शकतो, बोलू शकतो आणि वाचू शकतो. Thank you very much. धन्यवाद.